तानाजी गल्ली रेल्वे फाटकाची समस्या सोडा, चक्क रेल्वे ट्रॅकवर येऊन स्थानिकांची निदर्शने. सोमवारी सायंकाळी बेळगाव शहरातल्या तानाजी गल्लीमधील घटना. संतप्त नागरिकांनी केला रेल रोको आंदोलन. तानाजी गल्लीचा रेल्वे फाटक बंद झाल्यापासून या ना त्या कारणाने स्थानिक आंदोलन करतच आहेत. सोमवारी सायंकाळी एखाद्या चित्रपटाला साजेल असा लाल कलरचा कपडा दाखवत रेल्वे अडवली आणि स्थानिक महिला आणि नागरिकांनी जोरदार निदर्शनं करत आंदोलन केलं. आंदोलनस्थळी रेल्वे पोलिसांना धाव घ्यावी लागली आणि स्थानिकांची समजूत काढावी लागली. मात्र स्थानिक रेल्वे फाटक बंद झाल्यापासून आपल्याला समस्या होत आहेत, त्यामुळे या रेल्वे फाटकाची समस्या तात्काळ सोडवा अशी मागणी केली.
पॅचेस सोडले होते त्याने, बाकी वॉल घालून सगळं कायदेशीर केले होते. मात्र ते आता ते पण आज त्यांनी बंद करायला लागलेत. पब्लिकला वाटतंच इकडे शाळा आहे, ते आहे, ते न जाणं वाटतं पूर्णच बंद करायला लागले त्याने. त्याच्यापासून प्रॉब्लेम आलाय ते, म्हणून सगळे जमलेत गल्लीतले लोक.
तर सर, काल काय
सराउंडिंग 4-5 गल्ल्यांना प्रॉब्लेम आहे ते.
हे सगळ्यांनाच आहे सर. रेल्वे गेट पहिलाच बंद केलेला आहे आणि त्याच्या येणारा जाणारा वॉकिंगला पण तुम्ही बंद करायला म्हणजे उपयोग काय मग? शाळेच्या मुलं कसं जाणार म्हणे इकडनं तिकडे?
जेव्हा सर्वे झालं तर तेव्हा काय तुम्ही एक नाही केलं?
का?
सर्वे झालं लास्ट टाइमला?
नाही, सर्वे झालेलं तेव्हा सांगितलेलं की आम्ही हे ओपन ठेवतो म्हणून, चालायला ओपन ठेवतो म्हणून.
हां.
कसं आहे, पब्लिकला शांत बसायला देणार नाहीत का त्याने. ते पब्लिकमध्ये आल्याशिवाय कधीच काही होणार नाही आहे.
कुठली कुठली गल्लीला कनेक्ट होत आहे?
तानाजी गल्ली फोर्ट रोड पासून तुमचं ह्याच्यापर्यंत माधवा रोड, सगळ्या गल्ल्या कनेक्टेड आहे तिथनं.
हां. अल्टरनेट रोड कुठं झाला पाहिजे मग? मग कसं झालं पाहिजे?
आता जायला पाहिजे कपलेश्वर ब्रिज नाही तर पीबी रोडचं ब्रिज आहे.
फुटपाथ नाही त्या रोडच्या ह्याच्यावर ना, पोरांना जायला वाट नको.
आता तुमची काय मागणी आहे आता?
नाही, मान्य म्हणजे आम्हाला वॉकिंग चालू करून ठेवा.